काय महाराज पंढरपूरला जगाच्या मालकाला भेटण्याकरिता गेल्यानंतर साधू संतांची भेट होईल. आणि ज्या सुखाकरिता तुम्ही आम्ही त्या ठिकाणी रात्रंदिवस प्रयत्न करतो ना, ते सुख तिथं गेल्याच्या नंतर मिळेल. त्यासाठी पुरावा, तुझे पायी सुख सर्व आहे. त्या देवाच्या चरणाजवळ सुख आहे, पण त्याच्याकरिता तुम्ही त्या ठिकाणी जा, देवाचं नामस्मरण चिंतन करा. कारण नामस्मरण चिंतन केल्या करण्याकरिता या ठिकाणी नरदेहरूपी शरीर दिला आहे. दिले इंद्रिय हात पाय कान, हात दिले पाय दिले देवाचं नामस्मरण चिंतन करण्याकरिता. ज्याला दिले नाही त्याला विचारा, तो आम्हाला पुण्याने आणि भाग्याने या ठिकाणी नरदेहरूपी शरीर मिळालंय. कधीतरी त्या ठिकाणी कुर्मदासांचं चरित्र वाचा म्हणजे कळू नये. त्या कुर्मदासांना देवाने पाय दिले नव्हते आई, जन्माला येताना हात दिले नव्हते, पण त्या ठिकाणी जन्मताच आल्याच्या नंतर झालं असं, काही दिवसाचा कालावधी निघून गेला. त्या ठिकाणी कुर्मदास लहानाचे मोठे झाले, पण गावामध्ये असा सप्ताह चालू झाला आणि त्या सप्ताहाच्या निमित्तानं मंदिरामध्ये वाजणारे टाळ कुर्मदासांनी कानावरती ऐकले. आणि कानावरती त्या ठिकाणी ऐकल्याबरोबर त्या ठिकाणी आईला आवाज दिला, आई अगं आपल्या गावात सप्ताह चालू होतोय, मला त्या सप्ताहाकरिता गावात त्या ठिकाणी मंडपात घेऊन जाती का? असा शब्द तोंडाच्या बाहेर पडल्या क्षणी त्या आईनं जवळ यावं आणि कुर्मदासांना उचलावं आणि धर्ममंडपामध्ये घेऊन यावं. ज्या माईला अशी मुलं जन्माला आले, ज्याला पाय नाही ज्याला हात नाही, त्या आईला विचारा, या जगाच्या पाठीवर आई वडिलांशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही. आपल्या बरोबर चालणारा माणूस असू द्या, आपल्यावर प्रेम करील. आपल्या हातात हात घालून चालणारा माणूस असू द्या, तो आपल्यावर प्रेम करील, जोपर्यंत आपल्याकडून काहीतरी मिळतंय तोपर्यंत. माझं पटत नसेल तर तुकोबारायांचा पुरावा आहे, जोवरी चळनगा तोवरी म्हणती माझा. त्याही पुढं संसारिकाचं उदाहरण त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय देतात. घरातला करता माणूस आहे, जोपर्यंत घरामध्ये आणतोय तोपर्यंत त्याला दादा म्हणतील, त्याने अन्न बंद करू द्या, त्याला कोणी सुद्धा विचारणार नाही. लोक प्रेम करतील, काहीतरी स्वार्थ आहे. एक वाक्य असं आहे, ऐका, डोळे झाकून जी प्रेम करते तिला मैत्रीण असं म्हणतात, डोळे झाकल्यासारखं जी प्रेम करते तिला प्रेयसी असं म्हणतात, डोळे वाटारून जी प्रेम करते तिला पत्नी असं म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत जे प्रेम करतात त्यांना आई वडील असं म्हणतात. ज्याच्या जीवनातून आई वडील निघून गेले त्यांनी ऐका, जोपर्यंत आपल्या घरात आई, जोपर्यंत घरात बाप होता, 11 वाजता जरी आपला मुलगा आला तरी ती आई थरथरीला हात तरी ती दरवाजात उभं राहत होती, पोरा आला का रे, वाट पाहणारी आईन बाप घराच्या दरवाजात उभं राहत होता. ज्याच्या जीवनातून आईन बाप निघून गेलेत ना, त्याच्या जीवनात तो जर मुलगा घराच्या बाहेर निघाला, वाट लावणारी लोक पावलं पावली मिळतील, पण वाट पाहणारे त्यांचे आई वडील परत कधी मिळणार नाही. जगाच्या पाठीवर कुणी सुद्धा आपल्यासाठी एवढं कुणी करू शकत नाही. त्या कुर्मदासांची माऊली दररोज उचलायची कुर्मदासांना मंडपात घेऊन यायची. 7 दिवसाचा सप्ताह पार पडला. 8व्या दिवशी काला त्या ठिकाणी होता आणि काल्याच्या कीर्तनाकरिता कुर्मदासांना उचललं, त्या माऊलीने त्या ठिकाणी मंडपात घेऊन आले. गोंदवले महाराजांचं कीर्तन चालू होतं. कीर्तन संपलं त्यावेळेला त्या महाराजांनी त्या ठिकाणी मुखातून शब्द केला, ऐका रे, आपल्या गावातून आज दिंडी पंढरपूरला निघते. कोणा वारकऱ्याला जर त्या दिंडीमध्ये सहभागी व्हायचं असेल ना तर वारकऱ्यांनी सहभागी व्हा, आज आपल्या गावातून दिंडी निघते. दिंडी निघते असं म्हटल्याबरोबर वारकरी त्या ठिकाणी आवरून तयार झाले. खांद्यावरती पताका घेतली. कुर्मदासांनी त्या वारकऱ्यांकडे पाहिलं आणि डोळे भरून आले कुर्मदासांच्या. आणि त्या कुर्मदासांनी आवाज दिला, गुंजाळ मामा. त्या कुर्मदासांनी एका वारकऱ्याला जवळ बोलवून सांगितलं, बाबा मला येता येईल का हो पंढरपूरला? ज्याला हात नाही ज्याला पाय नाही त्याला विचारा, बाबा मला येता येईल का हो पंढरपूरला? मला येता येईल का असं म्हटल्याबरोबर त्याच वेळेला त्या वारकऱ्याचा शब्द आहे, कुर्मदासा अरे देवाने जर तुला पाय दिले असते, देवाने जर तुला हात दिले असते तर तुला येता आला असतं रे पंढरपूरला, पण आता कसा येशील? असा मुखातून शब्द बाहेर पडला. वारकऱ्यांनी पताका घेतली आणि वारकरी त्या ठिकाणी पंढरपूरला निघाले. पण निघाल्या क्षणी कुर्मदासांनी ते वारकरी जाताना पाहिले. कुर्मदासाचे डोळे भरून आले. मागचा पुढचा विचार केला नाही. त्या क्षणाला त्या कुर्मदासांनी त्या ठिकाणी आपलं खरडत खरडत दिंडीच्या मागं निघाले, लोटांगण घेत घेत. दिंडी पुढे चालायचे, कुर्मदास लोटांगण घेत घेत त्या दिंडीच्या मागून निघायचे. काय तो दिंडीतला आनंद होता. त्या वारकऱ्यांसोबत कुर्मदास ज्यावेळेला मागून त्या लोटांगण घेत घेत जात होते ना, वारकऱ्यांच्या मुखात एवढा शब्द होता, काय? ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
सर्वांनी हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवा, बोला बोला, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
टाळी टाळी. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
तुकोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया राया माझ्या तुकोबाराया.
आ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
आ साधकांचा माय बाप ज्ञानोबा माझा. बोला बोला.
साधकांचा माय बाप ज्ञानोबा माझा.
आ चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा.
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा.
आ ज्ञानोबा माया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
एक साथ एक साथ. हा ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हा ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानेश्वर महाराज की.
की जय,
हात वरती, हात वरती सर्वांचे. जगद्गुरु तुकाराम महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की.
की जय, भगवान की जय, की जय.